MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे भवानी पेठमधील अंगारशहा तकिया वस्तीमध्ये पाणी शिरून पाणी लोकांच्या घरामध्ये गुडघ्यापर्यंत भरल्याने लोकांना रस्त्यावरती रात्र काढावी लागली. तसेच वस्तीतील लोकांनी प्रशासनाला जे काही पावसामुळे नुकसान झाले असतील त्याबाबत नुकसान भरपाई द्यावे व आणि वस्तीतील लोकांना मदत करावी अशी विनंती वस्तीतील लोक करत आहेत.
हे बघा, आमच्या घरात इकडं पाणी आलेलं आहे. आम्हाला मदत पाहिजे सरकारपासून. बघा तुम्ही किती पाणी आलंय ते बघा. तुम्ही बघू शकता किती पाणी आलं आमच्या घरात.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.